महायुतीचे काय कारनामे त्याच्यामध्ये कसं काय याचं प्रकरण करणार?
खरं तर जे राज्यामध्ये परिस्थिती आहे, महिलावर अत्याचार होतोय आणि या परिस्थितीमध्ये या सरकारला कोणत्याही प्रकारचे स्वतःच्या कृत्याविषयी, स्वतःच्या वागण्याविषयी पश्चाताप नाही. हे सरकार काळ्या पायाचं सरकार आहे, काळे कारनामे सरकार झालं आहे, काळ्या घटना दररोज घटणार आणि म्हणून आम्ही आज इथे निषेध करतो.
आणि जे सरकार सत्तेमध्ये आहे तेच सरकारने इथे समोर उपोषण लावलं त्याबद्दल.
खरं तर त्यांनी इकडे यायला पाहिजे, आमच्यासोबत निदर्शन करायला.
या महाराष्ट्रामध्ये ज्या भारतीय जनता पक्षाचं आणि युतीचं सरकार आहे त्या सरकारच्या माध्यमातून या देशातली कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे ढासळलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्या माता भगिनींची जी सुरक्षितता या सरकारने घ्यायला पाहिजे, जी काळजी ती घेतली जात नाहीये आणि म्हणून खऱ्या अर्थाने त्या बदलापूरचं प्रकरण घडलं आणि त्या बदलापूरच्या प्रकरणामध्ये त्या आरोपींना वाचवण्याचं काम हे सरकार करतंय आणि खऱ्या अर्थाने या सरकारला राजीनामा दिला पाहिजे की आपल्या राज्यामध्ये जर अशा पद्धतीचे प्रकरण घडत असेल आणि आमच्या माता भगिनीची सुरक्षितता राहत त्यांच्याकडून राहत नसेल तर त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. या प्रसंगी मी आपल्याला सांगतो आणि त्या प्रकरणाचा निषेध व्यक्त करतो. चोराच्या उलट्या बोंब आहे, त्यांचं सरकार आहे, त्यांना आंदोलन करायची गरज आहे का? त्यांनी जर कायदा आणि सुव्यवस्था नीट पाळली असती ही वेळच आली नसती. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे की त्यांनी सुद्धा याच्यावर आता आत्मचिंतन आणि आत्मपरीक्षण करायची गरज आहे की आपल्या भागामध्ये रोज तुम्ही बघा, आज फुलंब्रीमध्ये काल एका मुलाला चाकू मारून त्याचा अंत करण्यात आला, त्याचा खून करण्यात आला. याला कायदा सुव्यवस्था म्हणतात का? आणि परतून वरतून म्हणायचं की आमचं गृह गृह विभागाचं मॉडेल देशभर चालणार आहे, असं मॉडेल पाहिजे का? म्हणून मला आपल्या मार्फत सरकारला नाही राज्यपालांना विनंती करायची की यांना निष्कासित केलं पाहिजे. करण करणे आम्हाला घटनेने सनदशीर मार्गाने आंदोलन करण्याचे अधिकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून दिलेले आहे. आम्ही विनंती केली सरकारला की आम्हाला आंदोलन करू द्या. त्यांच्यातला जे एक माणूस कोर्टात गेला त्याच्यावर बंदी आणली. आम्ही सर कोर्टाच्या निर्णयाचा आदर राखून आंदोलनाची हाक मागे घेतली आणि काय करावं, किमान तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून आम्ही क्रांती चौकमध्ये बसलो. याच्यापेक्षा वेगळं काय आम्हाला करता येईल? मुलीला न्याय द्यायचा असेल तर मुलगी पीडित होणार नाही याची काळजी पहिल्यांदा सरकारने घेतली पाहिजे ना. मेल्यानंतर औषध खाऊन काय उपयोग आहे? मरायच्या अगोदर औषध खाल्लं पाहिजे ना. आणि त्यांना आता सुचलं का की तिला न्याय द्यायचा आहे? म्हणून मला आपल्याला मुद्दाम आपल्या मार्फत त्यांना सांगायचं आहे की त्यांना आत्ताशिक संविधान सोबत घेऊन फिरायची वेळ आलेली आहे. त्यांना आता मग संविधानाचं महत्व कळायला लागलंय का? लाडल्या बहिणीपेक्षा आमच्या मुलीची सुरक्षितता महत्वाची आहे. ते दीड हजार रुपये देऊन आमच्या माता भगिनीची किंमत करू नका. त्यांना तुम्हाला तुम्हाला ओळखलेलं आहे की तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर ही लाडली बहीण आणली म्हणून.
आता कारण की मूक आंदोलन आमचं इथे चालू आहे आणि आता परिस्थिती महाराष्ट्रात मला वाटतं तीच आलेली आहे की मूक आंदोलन करण्याची, कारण महायुतीचं सरकार आहे, भाजपचं केंद्रामध्ये सरकार आहे, तरी पण केंद्रामध्ये सरकार असताना सुद्धा या देशामध्ये माझ्या लहान लेकरांवर, या माझ्या भगिनींवर अत्याचार होतोय. तर यासाठी आता आमच्याकडे बोलण्यासारखं खरोखरच काही नाहीये आणि हेच उलटदर्शी आम्हाला सुनावतात की हे राजकारण करतायत, आमच्या आंदोलनांना इथे रोक केले जाते, म्हणून हे आज आमचं मूक आंदोलन आहे आणि याच्याद्वारेच आम्ही सरकारला न्याय मागण्याचा आम्ही प्रयत्न करतोय की ज्या मुलींवर अत्याचार झाले त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी आणि कुठेतरी फास्ट ट्रॅकमध्ये ऍक्शन व्हावी, तेव्हाच या देशामधले गुन्हेगारी थोडी थांबेल. आश्चर्य करण्यासारखं आहे, मूर्ख आहेत हे लोक, ते त्यांचीच सत्ता आहे केंद्र सरकारमध्ये आणि तेच आंदोलन करतायत. अहो तुम्ही तुम्ही उलट आम्हाला उत्तर दिले पाहिजे. लाडली बहीण बहीण म्हणून आमच्या या लेकरांवर जो अत्याचार होतोय आम्हाला नको आहे तुमची लाडली बहीण वगैरे नको. राजकारण करताय तुम्ही, तुम्हाला वोट पाहिजे, महिलांची दिशाभूल होतीये पण महिलांवर अत्याचार होतोय, तर याच्यासाठी तुम्ही काय प्रयोजन केलंय? लाडली बहीण म्हणून तुम्हाला फक्त सत्तेत बसायचंय का? नंतर काय आहे त्या लाडल्या बहिणीचं? दीड हजार रुपयाने त्या लाडली लाडली बहीण ती सक्षम होणार आहे का? नाही, तिला सक्षम करायचं आहे तर तिला शिक्षणातून सक्षम करावं लागेल, तिला उद्योगातून उभं करावं लागेल. ह्या सगळ्या गोष्टी आहेत, पण तुम्ही राजकारण करू नका. आमच्या महिलांचे दीड हजार रुपये भीक टाकून महिलांच्या याच्यावर राजकारण करू नका, हे माझं मत आहे. त्यांचा चिवचिवाट बंद झालाय. आम्ही तेच म्हणतो की बोला ताई, चित्राताई, रुपालीताई बोला आता तुम्ही, कारण तुम्ही तुमच्या याच्यात जर जर हेच महाविकास आघाडीतल्या एखाद्या नेत्याच्या किंवा काहीतरी त्यांच्याकडनं चूक झाली असती तर चित्राताई लगेच उभ्या राहिल्या असत्या, त्याला शिव्या देऊन तुमच्याकडे बाईट दिल्या असत्या त्यांनी. पण आज का त्या चुप्प आहेत? अहो तुम्ही महिला आहात, तुम्ही महिलांचं दुःख जाणा, त्या लेकरांचं दुःख जाणा, राजकारण करू नका. तुमच्याकडनं अपेक्षित नाहीये आम्हाला हे सर्व.